आई, आवाज दिला काय तुम्ही मला? काय म्हणत होते आई? मनीषा, चल ना आपण दवाखान्यात जाऊ ना. मनीषा, आता तुला एक महिना झाला, आपण घरच्या घरीच म्हटलं तू प्रेग्नेंट आहात प्रेग्नेंट आहात, पण नक्की माहित नाही ना, डॉक्टरला चौकशी करू ना आपण. ठीक आहे, पुढच्या महिन्यात जाऊ आपण, दिवाळी होऊ दे. त्या मतानं मनीषा. करंजेच आणला का दळून की आणू मी? नाही नाही आई, दळून आणणार तुम्ही? आणू का डब्बा? गहू घेऊ ओलवले मी, सगळं केलं आई. ठीक आहे, आण मग डबा. जाऊ दे, मला ते किती आराम होऊन राहिला आता. जर दिवाळी आली की पहिले बिमार पडू मी, या मोठा कामधंदा पाहून. शिवानी कुठे गेली? शिवानी बेटा गेली का ही पोरगी ड्युटीवर काय माहित? तिला विचारतो ना, सुट्ट्या गिट्ट्या कधीपासून आहेत तुला दिवाळीच्या? आई काय झालं? दोघे सासू सुनीच्या मस्त गप्पा गोष्टी चालू असतात आजकाल. हा शिवानी, बरोबर आहे तुझं. शिवानी, मी मनीषाला म्हटलं चल मला आपण दवाखान्यात जाऊ. आपण घरच्या घरी म्हटलं होतं प्रेग्नेंट आहे प्रेग्नेंट आहे, उलट्या होत, मला दवाखान्यात जाऊ चेकअपसाठी. आई तुला सांगितलं ना वहिनीला सध्याशी बाळ होऊ देऊ नको म्हणून. पाहिलं ना आतापासून संदीप दादा कसा करते, पगार झाला की बायकोपाशी पैसे देऊन देते, आणि बाबाच्यानं शेती होत नाही, आणि आपण शेती पण लागून देऊन दिली. मग माझं लग्न तू कसं करशील? नाही कुठून अशी एवढा सारा पैसा? आई जसं सांगतो तसं करतो आता बस. हा शिवानी, बरोबर बोलून राहिली तू, मी विसरलीच होती सगळं. अरे माहित आहे तू विसरतो म्हणून, म्हणून तुला मी पदोपदी आठवण करून देतो. मनीषा काही आली नाही, संदीपले सांगतो मी इले दवाखान्यात नेऊ नको म्हणून सध्याशी. तुला सांगतो आई, त्या वहिनीला सध्या बाळ होण्याची काही गरज नाही आई, पहिले माझं लग्न कर आणि नंतर बाळ होऊ दे. ठीक आहे शिवानी, आता दिवाळी झाली की बस पहिले तुझं लग्न. शिवानी, आणि ते जर प्रेग्नेंट असली तर? आई प्रेग्नेंट नाही आहे ते, असली तर आपण इलाज करू काही ना काही. तिले न सांगता तू काही काळजी करू नको, पण दवाखान्यात नेऊ नको. ठीक आहे शिवानी, चालली मी ड्युटीवर. अरे बापरे, बरोबर बोलली शिवानी, मी तर हा विचारच नाही केला. मनीषा, संदीप आला काय? नाही आई, संदीप आले नाही की अजून? येते ना एवढ्यात. नाही नाही, माझ्या सासूले मला लय काळजी आहे. पाय ना दवाखान्यात तुला म्हणते. मी माझ्या सासूबद्दल लय गैरसमज करून घेतला आता, पण आता नाही, आता सासू म्हणजे आई. मी नाही विचार केला दवाखान्यात जायचा, पण माझ्या सासून केला. नाही नाही, माझी सासू खूप चांगली आहे. रिंकू झाली का तयारी? चल ना खरेदी करायला चलतो म्हणता ना कपड्याची. मनीष आई टोमणेच मारते, बायकोले म्हणता कपडे आणायला चल, आणि मायले विचारता रे तू. आई तुले पण घेऊन चाललो ना मी. पहिले रिंकूला सांगतो, रिंकूला वेळ लागते तयारीले, मग तुला सांगून राहिलो होतो. आई कुठे गेले बाबा? बाबाला पण सोबत घे. तेच म्हटलं माया मनीष बदलला की काय. मनीष एक काम कर ना, रिंकूला बाळ आहे ना लहानसं, रिंकू म्हणा तू घरीच राह, आपण तिच्या साडी घेऊन येऊया. अरे बापरे आई, त्याच्यापेक्षा एक काम कर ना, म्हातारे बुडे बाड्याचं काही काम नसते आहे दुकानांनी, तुम्ही बाळाला घेऊन घरी थांबा.
<laughs> नाही नाही रिंकू, आईनं गंमत केली ना, मला आईनं पहिलेच म्हटलं रिंकू बाय कशी करते आता. नाही मनीष, मला माहित आहे आईची सोच माझ्याबद्दल कशी आहे तर. आई असं म्हणू शकतात काऊन आईच्या जीवावर येते. तुम्ही मला काही दिलं नवीन घेऊन की आई पहा, मी दोन साड्या घेणार आहोत, एक तुमच्याकडून एक मनीष कडून. आई हा म्हण हा म्हण. रिंकू तू दोन सांगून चार घे. आई काही नाही म्हणत नाही. बस चल लवकर तयारी कर, मी गाडी काढतो.
आई फराळाचं करायच्या वेळेस तर मग माझे हात दुखते, पाय दुखते, कंबर दुखते करता तुम्ही. आता साडी घ्यायची लागते, पहिला नंबर लावता काय दुकानांनी?
आता भांडसान काय दोघी जणी? अजिबात भांडणं करू नका तुम्ही, नाही तर तुम्हाला दोघे घरी ठेवून देईन, मी एका दुकानात चालला जाईन आणि माझ पसंतीने कपडे आणीन सर्वेसाठी. चला बाहेर लवकर. रिंकू आण बाळाले.
समजले? तुम्ही किती बी आळकाटे आणा तरी माझा नवरा ऐकत नाही तुमच्या म्हटल्यानं. मला काय माहित नाही काय किती प्रयत्न केला तुम्ही माझ्यापासून डिवोर्स घ्यायचा, पण नवऱ्यानं नाही ऐकलाय.
राहू दे ना आता, दिवाळी आहे ना, कुठे तमाशे करतो. मला माहित आहे ना माया पोरगा पुरा त्या त्या साईडनं करून गेलाय ना.
तरी तर गुन्हेच जात म्हणा, सासूपणा दाखवतोस, किती काही चांगला वागा. म्हणून म्हणतो सासू हे कधीच आई नसते होत. चल तयारी करतो आणि जातो मनीष सोबत कपड्याची खरेदी करायसाठी. घरी राहिली मी पहिल्यांदा, मला घरीच राहावं लागेल. शांताबाई आहे का घरी? शांताबाई?
हो हो आली आली. काय झालं सविता?
शांताबाई माझ्या डोक्यात एक आयडिया आहे शांताबाई. पाय तू जर उचलून धरली ना शांताबाई तर आपलं लय चांगलं होते. दिवाळीला अजून आठ दहा दिवस टाइम आहे. सविता सांग ना काय आहे अजून? पाहिजे बापा काही भांडणाचं काही आणू नको सविता, मी पहिलेच लय तंग गेला भांडणाले. शांताबाई तुला काय वाटतं मला भांडखोरीच आहो का मी? नाही नाही, तू ऐक पहिले. मला काय वाटतं शांताबाई, आपण काय करा असं गृहोद्योग चालू करू शांताबाई. करंज्या, लाडू, चिवडा, अनारसे सगळं बनवू शांताबाई आपण. सविता तू माझ्या मनातलंच बोलली सविता. मला तर ही आयडिया आठ दिवसापासून आहे सविता, पण तू बाई जेलात गेली, पण तुझी साथ नव्हती सविता, आणि बाकीच्या बाया सोयाबीन सोंगायला चालू आहेत. माझ्या तर आठ दिवसापासून मनात आहे सविता हे आपण असं चालू करावं म्हणून.
नाहीतरी आता खर्च येतेच का नाही?
एकटीला करणं ज्वारी ते घरांदी सर्व मिळून एक एक आयटम बनवू आणि बाकीच्या ऑर्डरी पण घेऊ. शांताबाई कर शांताबाई, उठू नको तू, तुला जमते शांताबाई, मी ऑर्डरी आणतो, मला माहित आहे. ठीक आहे सविता, मग आजपासून सर्व बायाची आपण मीटिंग घेऊ. आजपासून काय ले, आताच मीटिंग घेऊ सविता. चल सविता येतो हो मी.
आहे जा, मी स्वयंपाक करून राहिली.
चल चल सविता, त्या घरी बी सुनाय करणारी, माहिती घरी सुनाय, सुषमाच्या घरी सुनाय. चल आपण सात आठ जणी जमा करू आणि मस्त आपण गृहउद्योग लावू आपण. चल शांताबाई सुषमाच्या घरी चल.
तुला माहिती आहे शांताबाई, आपल्याला लय ऑर्डरी भेटतात. आणि आजकाल माहिती आहे काय, दिवाळीचा धंदा करू करूच बाहेर थकतात आणि घरचं फराळाचं करूनच जीवार येते शांताबाई. आपल्याच तर जीवार येऊन राहिलं आता करणं घरचं, पण आता पैसे भेटतात म्हणून आपण काही बी करू शकतो. चल शांताबाई, मस्त आपण गृहउद्योग करू शांताबाई. आणि माहितीये दर दिवाळी आली की बस सर्वजण गृहउद्योग करत जाऊ. सविता पहिल्यांदा चांगली आयडिया आली सविता तुले. शांताबाई जैलात जाऊन शांताबाई लय धडा शिकते शांताबाई मी. जाऊ दे सविता, जे झालं ते झालं, तोच तो विषय करून मूळ नको खराब करत जाऊ सविता. चल शांताबाई, मला तर साठी पहिले सुषमाच्या घरी चल. सुषमाच्या घरीच बनवू सगळा बाहेर आपण. फटाफट काम करत शांताबाई, आता दिवस नाही जमावा लागत. आज पूर्ण बाहेरची मीटिंग घे आणि संध्याकाळीच आपण सामान आणू. तसं करू सविता, चल.
बाय बाय. अ शांती, सविता कुठे चालले हो? शांता मावशी सुषमाच्या घरी ये, लय अर्जंट काम आहे, आपण फराळाचं बनवू. बाय बाय, आता येऊ काय सुषमाच्या घरी? शांता मावशी ये आता ये. एकत्र करता ना ते फराळाचं या दोन चार जणी मिळून. चल जाऊनच पाहतो काय आहे तो.
मला माहित आहे, आता फक्त राजाजीला घरी येऊ दे. मागे पाहिलं नाही काय, राणीने चोरून पार्टी दिली. आता मी तर म्हणतो पैसे जमा करून तर राणीच्याच घरात भरली असतील. तिची सुटली असेल नोकरी, काही सांगता येत नाही. माझ्या नवऱ्यानं तिला साथ दिली असेल सगळी. काऊन प्रेम करते ना बापा राणीवर. येऊ दे फक्त घरी आता.
अरे बापरे, राजा प्रेमानं बोल, ते काही खैर नाही राजा.
सविता काय झालं सविता? राजाजी आणले का तुम्ही पैसे? आईने काय सांगितलं? महिनाभराचे पैसे मी जमा करून ठेवले. त्याने तुम्हाला महिनाभर हिशोब विचारला, कुठे गेले पैसे?
सविता तुझ्यासाठी मी सोन्याच्या बांगड्या करून राहिलो ना,
तुला काय वाटलं मी काय पैसे खर्च करून टाकले काय? चुपचाप बस, आईले मी सरप्राईज देणार आहो डायरेक्ट दिवाळीच्या दिवशी. त्यासाठी सविता सोन्याच्या बांगड्या बनवायला टाकल्या सविता मी. राजाजी खरंच काय? मग तुम्ही सांगितलं कोणी मला? किती राग आला होता मला. ते मजा ना सविता, आता मी सगळा नान सोडून दिला म्हणून थोडे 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 पैसे जमा केले ना मी तुला सोन्याच्या बांगड्या करून द्यासाठी. पहिले माहिती आहे ना तुले सोनं किती महाग झालं. हा राजाजी का बरं, मी म्हणा माझा नवरा काहीच चांगला नाहीये. नाही नाही, माझ्या नवऱ्यासारखा नवरा नाही आहे कोणाचा. अरे बापरे. राजाजी थांबा, मी तुम्हाला मस्त अद्रक चहा आणतो. राजा काय होय राजा? बापरे लय बायकोवर प्रेम येऊन राहिलं. खरं आहे की खोटं आहे? म्हणजे एखाद्या माणसाचं खरं प्रेम असलं की खोट वाटते समोरच्याले, पण नाही राजाजी खूप चांगले आहेत. काय सोन्याच्या बांगड्या बनवायला टाकल्या माझ्यासाठी, सगळं विसरले मागचं. जाऊ दे आता, मी पण राजाजीले माफ केलं.
बाबा असं कोण वाटू राहिलं तुम्हाला? सविता माझी बायको नाही आहे काय? सविता बायको आहे पण चाटा देणारा त्यासारखा आता बस्तर माणूस नाही कोणी राजा. का रे, त्या नंदूपासून किती पैसे घेतले रे? हजार रुपये मागायला आलता मला तो, दोनशे रुपये व्याज द्या म्हणे, बाराशे रुपये झाले. बाबा चाटा मारते तो. चला येतो मी. सवितानं चहा केला वा, पिऊन घे जा तुम्ही. सांगून दे जा अर्जंट फोन आलता म्हणून. अरे बापरे, सविताला चाटा तर मारल्या, पण आता कसं करू?
राजाजी या ना इकडे चहा घ्यायला, या या आपण सोबत चहा घेऊ दोघं जण.
पाय हरामखोर राजा, यांना लय आश्वासनं दिली वाटते सविताले. चल सविताला विचारपूसच करतो मी, काय पट्टी दिली तर. सविता, गुड्डी, आमची आयडिया चांगली वाटली ना? हो काकू, एकच नंबर. मीच तुम्हाला माझ्या मम्मीच्या ऑफिस मधल्या बायांची ऑर्डर देते. ठीक आहे गुड्डी. सविता, सुषमा, तुम्हाला सर्वजणांना सांगतो, आज संध्याकाळी किराणा सगळं आणलाच गेला पाहिजे. आणि आपापल्या परीनं एक ऑर्डर दोन ऑर्डर किती काही असो ऑर्डरही घेऊन यायचे.
हो शांताबाई, ऑर्डर आहे घेऊन येतो मी.
पाहून घ्या मंडळी, आमच्या सर्वेची इच्छा आहे वा गृह उद्योग चालू करायची, दिवाळीचं फराळाचं, शांताबाईचं दिवाळीचं फराळाचं, समजलं ना? तुम्हाला पण ऑर्डर द्यायची असली तुम्ही पण देऊ शकता बरं. शांताबाई पा किती मोठा बिझनेस करणार आहे आता, फक्त तुम्ही साथ द्या. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, सोडून देऊ नका. शांताबाईले तुमच्या साथीचीच आवश्यकता आहे हो. पहा मग शांताबाई तुम्हाला घरपोच फराळाचा पाठवून देते. चला मग मस्त आपण बाहेर एक पेंडाल टाकू, कोणाच्या घरात करायचं नाही, मोकळ्या मैदानात सर्व सामान आणायचं आणि उद्यापासून चालू करून द्यायचं. चला जा मग आता सर्वजणी घरी, आपापल्या घरी सांगा सगळ्याले, तसं तुम्ही सांगितलं का फोनवर. ठीक आहे शांताबाई, चला मग येतो आम्ही. पुष्पा, शांताबाईनं लय चांगली आयडिया केली. शांताबाई घरच्या घरी लेकरं राहतात, आपल्या कामही होते आणि मजुरी बी होते. हा पुष्पा बरोबर आहे तुझं. चला मग. खरोखर शांताबाई या वर्षाची दिवाळी चांगली जाईल आपल्याला असं वाटून राहिलं. ए चांगले कर्म जर केले नाही देव सगळं चांगलं करते. अच्छा चोरीचा पाठी नाही करावं लागत आई. दे आता शांत राह, आता तुझी सासू लागली ना कामावर, आता त्या सासूला टेन्शन देऊ नको. जाऊ दे, चूक झाली ना तिच्या हातून. ठीक आहे काकू, मी मम्मीला फोन करते, ऑर्डर मागते.
पण घे सविता, माया मनात होतच पण तू तोंडातून बाहेर काढलं. पाय बाईने बी आपली गोष्ट गोष्ट झेलून घेतली सविता, जमलं. चल आता महादेव आले की त्याला सांग, मी चिंट्याच्या बाबाला सांगतो. उद्यापासून आपण मस्त पेंडालमध्ये कार्यक्रम करू फराळ बनवायचा. ठीक आहे शांताबाई, चल मग. सविता चल येतो मी. ये शांताबाई. ठीक आहे मंडळी, सविता खराब नाही आहे बरं, सविता चांगलीच आहे. पाय सवितानं किती चांगली प्लॅनिंग केली, सगळ्या बाहेर कामधंदे लावून दिले. चला मग तुम्ही पण ऑर्डर द्या. ठीक आहे हो शांताबाई. शांताबाई शांताबाई.